नमस्कार मित्रांनो, जगभरातील चालू_घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही Corner Katta या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, सध्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोळा नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या तीन परदेश दौऱ्यावर निघालेले आहेत. त्यातील पहिला देश म्हणजे आफ्रिकेतील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश आणि सर्वाधिक कच्च्या तेलाचा साठा असणारा देश म्हणजे Nigeria. नायजेरियानंतर पंतप्रधान मोदी जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी ब्राझीलला जाणार आहेत आणि त्यानंतर मग गयाना असा हा त्यांचा दौरा चालू राहणार आहे. पंतप्रधान मोदी जेव्हा शनिवारी रात्री पहिल्यांदा नायजेरियामध्ये पोहोचले तेव्हा नायजेरियाच्या पूर्वेला वसलेले सर्वात मोठे दुसरे शहर आणि नायजेरियाच्या देशाची राजधानी असलेले शहर म्हणजे abuja या ठिकाणी फेडरल कॅपिटल टेरिटरी मंत्री नेसोम इझेनवो विके यांनी abuja शहराच्या चाव्या पंतप्रधान मोदींच्या हातात दिल्या. नायजेरियामध्ये ते विश्वास आणि आदराचे प्रतीक मानले जाते आणि त्यानंतर मोदींचा Grand Commander of the Order of the Niger या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नायजेरियाचा सर्वोच्च सन्मान मिळवणारे पंतप्रधान मोदी हे दुसरे परदेशी व्यक्ती आहेत. याआधी ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ यांना एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये नायजेरियाचा हा सर्वोच्च सन्मान मिळाला होता. आतापर्यंत पंतप्रधान मोदींना मिळणाऱ्या आंतरराष्ट्रीय पुरस्कारांमध्ये हा त्यांचा सतरावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. Nigeria दौऱ्यामध्येच महत्त्वाच्या तीन बाबी झाल्या. त्या म्हणजे नायजेरियामध्ये पूरग्रस्तांना वीस टन धान्य पाठवले जाणार आहे. भारताच्या अध्यक्षतेत पहिल्यांदाच Nigeria जी ट्वेंटी परिषदेत सहभागी झाला. दहशतवाद, ड्रग्ज तस्करी आणि पायरसी सारख्या समस्यांवर एकत्र काम करणार. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सन्मानाबद्दल नायजेरियाचे राष्ट्रपती टिनुबू यांचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर आभार मानले. आभार मानत असताना पोस्टमध्ये असे लिहिले की धन्यवाद राष्ट्रपती टिनुबू, तुमच्या या स्वागताबद्दल मी आभारी आहे. या भेटीमुळे आपल्या देशांमधील द्विपक्षीय मैत्री अधिक घट्ट होईल. नायजेरियातील भारतीय समुदायाकडून एवढ्या उत्साहाने स्वागत होत आहे ही अतिशय आनंदाची बाब आहे, असं मोदी म्हणाले.
सेवनटीन इयर्स के बाद भारत के प्रधानमंत्री की ये यात्रा है।
मैं इस सम्मान को विनम्रता और आदर भाव से स्वीकार करता हूं और इस सम्मान को एक सौ चालीस करोड़ भारतवासियों और भारत Nigeria की गहरी मित्रता को समर्पित करता हूं। मेरे लिए खुशी की बात है कि मेरे तीसरे टर्म में मुझे प्रारंभ में ही Nigeria आने का अवसर मिला है और आपके भव्य स्वागत का, मेजबानी का सौभाग्य मिला है। मुझे विश्वास है कि आज की हमारी वार्ता से हमारे संबंधों में नया अध्याय जुड़ेगा और हम मिलकर वैश्विक स्तर पर ग्लोबल साउथ की प्राथमिकताओं को उजागर करते रहेंगे और हमारे संयुक्त प्रयासों से सफलता भी मिलेगी।
आता पाहूयात Nigeria भारतासाठी महत्वाचा का आहे. नायजेरियामध्ये तेल आणि वायूचा प्रचंड साठा असल्यामुळे तो आफ्रिकेतील एक महत्वाचा देश आहे आणि म्हणून तो भारताच्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करू शकतो. आफ्रिकेतील भारतीय गुंतवणूक सातत्याने वाढत आहे, विशेषतः ऊर्जा, खाणकाम, औषध निर्माण आणि माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रांमध्ये. Nigeria हे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीज आणि Organisation of Oil Producing Countries चे महत्वाचे सदस्य आहेत आणि भारताच्या आर्थिक धोरणासाठी या दोन्ही संस्था महत्वाच्या आहेत. तर पाहूयात येणाऱ्या काळात हे मैत्रीपूर्ण संबंध भारतासाठी कशा पद्धतीने फायदेशीर ठरतील. मी आज जी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.